नमस्कार सगळ्यांचं स्वागत हो। आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आज आपण मुलांचं पाठांतर करून घेणार आहोत कारण एक्झाम आता जवळ आलेले आहेत आणि मुलांना पाठांतर प्रामाणिकपणे करणं अत्यंत गरजेचं आहे तरी कोमल आहे इयत्ता सहावीची विद्यार्थी आपण हिचं पाठांतर करून घेणार आहोत तर कोमल पहिला प्रश्न असा आहे विच एनर्जी रिसोर्स डज मॅन यूज द मोस्ट वाय मॅन मॅन यूज कोल बिकॉज कोल्ड इज अवेलेबल क्वांटिटी Good. Second question. Why are energy resources needed? The energy resources needed for uh, the energy resources needed for the energy resources needed for satisfying the need of man. For example, for heating water, for cooking, for driving vehicle, for for running machine. Good. Third question. What factor? Soil influence the information of soil. Soil formation mainly depends on the original rock climate, organic components, slope of the land, and time. Good. Which products are obtained from forest? The products that are obtained from forest are latex, wood, rubber, resin, rubber, resin medicinal plants, etc. Good. व्हॉट आर दू मिनर ऑफेनिंग डिफरंट डिफरंट केमिकल्स लाईट जेपीजम रॉक सॉल्ट एक्सेट्रा व्हेरी गुड तर बघा पालकांनो आणि विद्यार्थ्यांना क्लासमध्ये मुलांचं डेली लर्निंग पाठांतर करून घेतो कारण यामुळे आणि हे डेली करून घेतो हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे कारण जर डेली आपण लर्निंग करून घेतलं तर मुलांना परीक्षेमध्ये वेळेवर आदल्या दिवशी वाचनाची गरज पडत नाही दररोज त्यांना रिवाईज करून घेणं गरजेचं आहे त्या गोष्टीच्या कॉन्सेप्ट आता कोमलनं आपल्याला उत्तरं दिले याचं कारण असं आहे की तिची जी कॉन्सेप्ट आहे त्या प्रश्नाची ती क्लिअर झालेली आहे की मला या प्रश्नाचं उत्तर काय आहे आणि जर ही कॉन्सेप्ट क्लिअर असेल तर कोणताही विद्यार्थी इजी पेपर आउट ऑफ नंबर सोडू शकतो ओके थँक्यू धन्यवाद